नमस्कार, मी राजश्री पाटील, News24तासमराठी यूट्यूब चॅनलमध्ये आप सर्वांचे स्वागत. आजच्या आठव्या माळेचा रंग मोरपिसी आहे. या रंगाला अनुसरून सासूसून ग्रुप सादर करणार असलेला प्रसंग पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. स्टॉप.
दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळं मणी. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळं मणी. बाई सुया घे ग दाभण घे. चकण्या डोळ्याच्या राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई. आकुड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई. चकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. खाली बसा हो बाई साब जरा, डोकं फाडू नका खरखरा. भांगा भांगात पावडर भरा, उवाली खानचा नाही नाट करा. उवांची घ्या ही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. तुमच्या तान्हुल्या गोजीऱ्या माळा, घ्या मनगटी पायात वाळा. तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांचा घ्या या माळा. पोपट बाहुली घ्या चिमुनी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.
जीव लाविता जसा सोन्याला, जपा बायानो काया मण्याला, मागा उख आपल्या धन्याला, काळी पोत घ्या बारा आण्याला. सावित्री अव रुक्मिणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळं मणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग.
तर प्रेक्षक हो, सासूसून ग्रुपने आज सादर केलेला सुया घ्या दामण घ्या bharud हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच विविध नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.